मेळघाटची आन बान शान मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळ नेहमीच आपल्या समाजकार्याला अनुसरून अग्रेसर असल्याचे दिसून येते. यावर्षी सुद्धा मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे दिव्यांगांना 3 चाकी सायकलचे वाटप करून मदतीचा हात देण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळ दरवर्षी गणेशोत्सव दरम्यान निरनिराळ्या प्रकारच्या शिबिराचे आयोजन करून समाजकार्य मंडळातर्फे केले जाते. यावर्षी सुद्धा मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे दिव्यांगांना विशेष मदत करून आधी मोफत चष्मे वाटप आणि त्यानंतर दिव्यांगांकरिता 3 चाकी सायकलचे वाटप करण्यात आले आहे. आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते दिव्यांगांना 3 चाकी सायकलचे वाटप करण्यात आले आहे, ज्यानंतर दिव्यांगांना सायकलच्या माध्यमातून ये जा करण्याकरिता सोयीस्कर होणार. यावेळी आमदार राजकुमार पटेल, प्रकाश घाडगे, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष ऋषभ घाडगे, अर्पण मालवीय, अनुराग दहाट, सुमित मालवीय, विजय मालवीय व इतर कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
इस मंडल के सभी पदाधिकारी, कार्यकर्ता और सभी ने एक अच्छा निर्णय लिया है कि हमारे क्षेत्र में जितने भी विकलांग हैं कि जो चल नहीं सकते, हम उनके लिए ये तीन चक्के साइकिल की व्यवस्था किया है. मेलघाट के राजा गणेशोत्सव मंडल हर साल इसी प्रकार के नए नए उपक्रम यहाँ पे एक अच्छे तरीके से उस योजना को हम सफल बनाएंगे. सभी विकलांगों का मैं दिल से बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ. धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.